धबधबा. पाऊस पडू लागला की प्रत्येकाच्या मनात कोसळतात ते धबधबे. पावसाने हळुवार सुरुवात करावी, धरणी मातेला मस्त ओलेचिंब करावं आणि धरणीने हिरवा शालू पांघरावा, चराचरात नवचैतन्य पसरावं. दऱ्याखोऱ्यातून वाहणाऱ्या छोट्या छोट्या जलप्रपातांनी ओसंडून वाहावं असं आमचं कोकण. कोकण म्हटलं की पावसाळी पर्यटनासाठी अनेकांची पावले या अपरांत भूमीकडे सहज वळतात. रानावनात, जंगलात कोसळणारे पाण्याचे प्रपात अनेकांना भुरळ घालतात. अहो, कोकण म्हणजे स्वर्गच. असाच मुंबई गोवा महामार्गावर राजापूर उन्हाळे येथे वरच्या सड्यावरून येणारं पाणी महामार्गावर कोसळताना त्याला धबधब्याचं स्वरूप प्राप्त झालंय. अतिशय सुंदर असणारा हा प्रपात महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांचं लक्ष वेधून घेत आहे. सहज प्रवास करता करता इथे थांबण्याची इच्छा मनात निर्माण झाली नाही तर नवलच. मनाला गारवा आणि तनाला स्फूर्ती देणारा हा प्रपात मनात रुंजी घालत पुढचा प्रवास सुखकर करतोच करतो.